रामकृष्ण हरी. आज आपण बनवतोय कौटची चटणी. बघा, आपण त्यासाठी काय घेतलंय, हे आपले कौट आहे आणि ते छान असं फोडून घेऊ बरं का. आपण ते कौट फोडून पुढे दाखवते तुम्हाला. आपण अगोदर फोडून घेऊ, ही साईडला ठेवून देऊ. बघा, आता हे आपला बत्ता आहे, त्यावर असं ठेवून आणि असं हळूच फोडून घेऊ. फुटलं बरं का आपलं, कसं निघतंय बघू आता. ते पण खूप महत्त्वाचं आहे, ते तर काही निघून नाही राहिलं. अजून एक वेळेस त्याला दणका दाखवावा लागेल त्याला जरा. अरे वा, छान निघालं बरं का आपलं कौट. बघा, आता आपण हे ताटात काढून घेते मी. आणि याच्यासाठी बिया खूप आहे बरं का यात. हे बघा, ह्या बिया भरपूर आहे, पण बिया पण चांगल्याच राहते बरं का. ही कौटमधली बी म्हणजे एक औषधी आहे बरं का. हे औषध खूप मोठं औषधच असं समजायचं. आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर ह्या बिया काढून टाकायच्या, पण काढण्यापेक्षा आपल्या पोटात जर गेल्या तर खूपच चांगलं आहे ते. पचन तत्व वाढवणारी हे खूप मोठं एक औषध आहे बरं का हे. बघा, छान असं काढून घ्यायचं. महत्त्वाचं कौट खाणं हेच खूप महत्त्वाचं, चांगलं आहे, औषधीची एक ही वस्तू. आणि हे नेहमी नेहमी आपण काही खात नाही. आता हे शिवरात्रीनिमित्त कसं, शिवरात्रीला जुने लोक सांगत होते, शिवरात्री उपवासाला चिंच, कौट, बोर हे खाणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण त्यासाठी आता ही चटणी बनवतोय. आंबट, गोड, तिखट खूप छान चटणी बनणार आहे आपली. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा, ह्या आपल्या अशा दसड्या आहे याला, ह्या अशा दसड्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर ठेवा, नको पाहिजे तर तुम्ही काढू शकता. पण मग शेवटी हे बा काही जाणवत नाही यात. आहे एक अर्धी जी मोठी दसडी ती काढून घेऊ आपण आणि छोट्या ज्या आहेत त्या राहू देऊ, कारण ते मिक्सरमधून काढणार आहे आपण त्याला. हे बघा, मी काहीच काढलं नाही, फक्त एवढेच दोन दसड्या काढल्या, बाकी राहू देणार आहे. आणि बिया पण राहू देणार आहे, बिया पण छान बारीक होतील त्या मिक्सरमध्ये. आणि एक अर्धी राहिली दाताखाली आली तर अगदी छान असे ड्रायफ्रूट खाल्ल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि ड्रायफ्रूटपेक्षाही चांगले आहेत बरं का ह्या कवटातल्या बिया. बघा, आपल्याला आता जेवढं आपलं हा कवटाचा गर निघणार आहे तेवढंच आपण गूळ घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे एक वाटी कवटाचा गर निघाला आहे, तर आपण तो टाकून घेऊ मिक्सरमध्ये. आणि तसंच एक वाटी आपल्याला हा गूळ घ्यायचा आहे बरं का.
हे बघा, हे एक वाटी गूळ, हे पण आपण असं मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी, त्यात आपण अख्ख्या लाल मिरच्या घेणार आहे. भुकटी पावडर असली उपवासाची तर ती पण चालते. ह्या आपल्या अख्ख्या लाल मिरच्या आहेत, तिखटपणा येण्यासाठी बरं का. हा, ही 3 लाल मिरच्या घेतल्या आहे आणि त्यात सेंधव मीठ वापरणार आहे आपण, कारण ही जी चटणी आहे ही आंबट गोड तिखट ही उपवासासाठी. हे बघा, हे आपलं आलं सेंधव मीठ. हे बघा, आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. बघा, आपण हे मिक्सरमधून काढून घेतलंय आणि ते लगेच होत नाही बरं का, असं मिक्सर कमी कमी जास्त कमी जास्त करून झाली आपली चटणी. पण ही चटणी आपल्याला लगेच खायची असली तर असंच खाऊ शकतो आपण, पण असं जे काही कधीतरी बनवतो आपण आणि ते महिनाभरही 2 महिने टिकल यासाठी आपण काय करणार आहे, आता छान असं थोडं तूप टाकून आणि फ्राय करून घेऊ थोडं. बघू आता दाखवते तुम्हाला मी. बघा, आपण हे तूप टाकले, तूप जास्त नाही टाकायचं, फक्त कढईला आपली चटणी जी आहे ती कढईला चिटकली नाही पाहिजे त्यासाठी टाकणार आहे तूप. थोडंच टाकले, ही आपण चटणी टाकून घेऊ याच्यातच. हे बघा सगळी अशी, आणि यात पाण्याचा बिलकुल वापर नाही होऊ द्यायचा. 3 आणि 4 महिने ही चटणी टिकते बरं का खायला. अशी खाता येते, पण ठेवायची असेल तर अशी फ्राय करून घ्यायची, जेणेकरून ती बऱ्याच दिवस टिकते. आता हे छान हलवून घेते. बघा, हे आपण छान असं हलवत राहू आणि आपोआप ही गूळ जेव्हा त्यातलं ऑइलीपणा जो असतो तो कमी झाल्याच्या नंतर आपोआप कढई सोडतं बरं का ते. हे बघा, छान झाली आपली चटणी, कलर किती सुंदर आलाय. आणि कवट हे त्याचा एक स्वतःचा असा एक वास, खूप छान वास असतो बरं का. तो वास पण इतका मस्त सुगंध येतोय ना. अशी चटणी ना खरंच आपल्याकडनं कवट पण खाल्ल्या जात नाही, तर ही अशी चटणी बनवून खाल्ली तर आपल्या शरीरासाठी पण पाचक तत्व वाढवतं आणि खरंच उष्णता पण कमी होते बरं का कवट खाल्ल्याने. आणि यात काय काय कवट आणि गूळ दोघं मिळून तर खूप चांगलं आहे खायलाही. ते आपण बनवत नाही, खात नाही, पण खरंच बनवायला पाहिजे, खायला पाहिजे. बघा आपली चटणी कशी छान झाली आहे आणि ते आता कढई पण सुटते बरं का, कढईला सोडू राहिली ती चटणी. बघा कशी छान होती, बघा झाली आहे. आता आपण काढून घेऊ ही. तुम्ही पण अशी चटणी नक्की बनवा आणि एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. बघा थोडी थंड होऊ देते आणि काढून घेते बरं का. बघा किती छान झाली आपली कवटची चटणी. तुम्ही पण अशी चटणी नक्की बनवा, खा आणि मला लाईक करून सांगा.